शासनाने तालुक्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात केली असली तरी बहुतांशी शेतकरी मदतीपासून वंचित राहिले आहेत. येत्या पंधरा दिवसात नुकसान भरपाई खात्यात जमा न झाल्यास आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांसमवेत तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीचे नेते बापूसाहेब कार्ले यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. निवेदन देतावेळी बापूसाहेब कार्ले, मधुकर खरात, संतोष कदम, आबा कार्ले, मुकुंद भोगल, शैलेश कुलकर्णी, गणेश कार्ले, प्रमोद कार्ले, शहाजी गाडे, बळी शिरसाट, गोकुळ कात्रजकर, बबन जगताप, विजय वाघ, प्रकाश भोगल आदींसह तालुक्यातील व विविध गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या जामखेड तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू आणि त्यात आमच्या सगळ्यात अ, खारीचा वाटा पहिल्यापासून असलेले कुसडगावचे माझे अ, सर्व शेतकरी अ, गावकरी आज आम्ही सरी अ, एकजुटीने तहसीलदारकडे आलोत आणि एक साधारण अ, शंभर ते दीडशे लोकांनी एक निवेदन दिलं साहेबांना की आम्हाला तीस तारखेच्या आत जर आमच्या खात्यावर पैसे जमा नाही झाले आणि ज्या लोकांच्या खात्यावर जमा झाले ते आमच्या पूर्ण जामखेड तालुक्यातील गावकरी ग्रुप म्हणून आमचे गावकरी ग्रुप आहेत, त्यांनी तलाठ्यांनी व ग्रामसेवकांनी प्रत्येकाच्या गावकरी ग्रुपवर ती यादी अपलोड केली पाहिजे. कोण वंचित राहिला आहे, कुणाला अनुदान मिळाले, कोण अ, अ, कुणाला किती पैसे गेलेत, कुणाचे राहिलेत, ही सारं आता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदनात म्हटलो आहोत आणि साहेबांना तोंडी पण सांगितलेले आहे. साहेब म्हणले तीस तारखेच्या आत तुम्हाला मी शंभर टक्के अनुदान देतो आणि जर आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर तीस तारखेच्या आत जर पैसे जमा नाही झाले तर कर्जत जामखेडचे लाडके आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीस तारखेला जर तीस तारखेच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे नाही जमा झाले तर स्वतः रोहितदादा पवार स्वतः मोर्चाला असतील आणि आम्ही एकदम तालुक्यातून मोठ्या स्वरूपात मोर्चा काढणार आहोत. त्यामुळे हे शासनाने फक्त जे गाजर दाखिले गाजर दाखिले ते आम्हाला काय होईना फुला फुलाची पाकळी जी तुम्ही जाहीर केली जे आमच्या शेतकऱ्यांना ती तीस तारखेच्या आत सर्व जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना तीस तारखेच्या आत तुम्ही जर जमा नाही केले तर आम्ही मोठ्या स्वरूपात असं आंदोलन करू.
जे समजा सरकारने अनुदान पडझडीचं अनुदान दिलं तर काही ते म्हणले दिवाळीच्या आधीच गोड दिवाळी करू, पण बऱ्याच शेतकऱ्याची काळी दिवाळी झाली. काही लोकांना भेटलं, काही लोकांना नाही भेटलं. पण काही अज्ञान लोक आहेत तर काही सुज्ञान लोक आहेत. सुज्ञान लोक भेटलं की लगेच सांगतात बा मला मेसेज आला. पण काय अज्ञान लोकांनी काय करायचं, बँकेचं पासबुक घ्यायचं, ह्या बँकेत जा, सहकार बँकेत जा, स्टेट बँकेत जा किंवा मग तहसीलमध्ये कांबळे साहेबाकडे जा. ह्यामुळे ह्या हेलपाट्यासाठी सगळ्या लोकांनी पाटकून आताच आमचे बापूसाहेब कार्ले यांनी तहसीलदारला निवेदन दिलं बुवा आमचे तीस तारखेपर्यंत सगळे अज्ञान असू द्या सुज्ञान असू द्या सर्व तालुक्याच्या सर्व तालुक्याच्या लोकांचे पैसे तीस तारखेच्या आत पडावेत ही नम्र विनंती.
झाल्यामुळे शासनाने जी मदत जाहीर केलेली होती सोयाबीन पंचनाम्याचे पंचनामे करून त्वरित दिवाळीच्या अगोदर तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावर पाठवून देऊ. तर शासनाने काही लोकांना पैसे पाठवले, काही शेतकरी त्या लाभापासून वंचित आहेत. ग्रामसेवक त- ग्रामसेवक, कृषी अधिकारी, तलाठी यांनी सर्वे करून पैसे पाठवतो म्हणले तर काही लोकांचे पैसे अद्याप आलेले नाहीत. याची दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येईल, ही शेतकऱ्यांची विनंती आहे.